गुंतवणुकीच्या बाबतीत तुम्ही तुमचे शत्रू आहात का? कारण बहुतेक गुंतवणूकदार स्वतःच्या गुंतवणुकीचा नाश करतात. Yes, investors destroy their own portfolio. आता तुम्ही मला चुकीचं समजायला सुरुवात करण्यापूर्वी मला स्पष्ट करू द्या की हे माझं म्हणणं नाही आहे. फिडेलिटी या कंपनीच्या एका अभ्यासातून आलेला हा एक निष्कर्ष आहे. हो, ही तीच कंपनी आहे जी चार पॉईंट तीन करोडपेक्षा जास्त गुंतवणूकदारांसाठी ट्रिलियन्स ऑफ डॉलर्स मॅनेज करतायत. आता हा अभ्यास काय आहे आणि याचा अर्थ काय आहे? गुंतवणूकदार स्वतःचे शत्रू आहेत का? मी हे विधान तुमच्या लक्ष वेधून घ्यायला करत नाहीये, कारण हे सत्य आहे. मला खात्री आहे तुम्हाला आता बरेच प्रश्न पडले असतील. चांगले, आता फिडेलिटीचा हा अभ्यास आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. What is Fidelity? आता आपण बघू फिडेलिटी काय आहे. तर फिडेलिटी ही एक अमेरिकन कंपनी आहे जी इन्व्हेस्टमेंट आणि वेल्थ मॅनेजमेंट सर्व्हिसेस ऑफर करतात, ज्यामध्ये brokerage, mutual fund, retirement planning सारख्या सर्व्हिसेस येतात. दोन हजार एकमध्ये त्यांनी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केली. वाव! आणि यांचे टोटल असेट्स अंडर ॲडमिनिस्ट्रेशन अकरा पॉईंट पाच ट्रिलियन यू एस डॉलर्स आहेत. आता या नंबरमध्ये किती शून्य आहेत हे मला विचारू नका. काही वर्षांपूर्वी या कंपनीने एक अभ्यास केला आणि यांना काहीसा वेगळा निष्कर्ष सापडला. दहा वर्षांच्या कालावधीत कोणत्या प्रकारच्या गुंतवणूकदारांनी सर्वोत्तम रिटर्न मिळवला आहे हे शोधणं त्यांचं ध्येय होतं. तुमचा अंदाज काय आहे? मी पैज लावू शकतो तुमचा अंदाज त्यांच्या शोधाच्या जवळपास कुठेही नसेल. तुमचा अंदाज कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि ह्या अभ्यासाचं उत्तर आहे, ज्या गुंतवणूकदारांना सर्वोत्तम रिटर्न्स मिळालेले आहेत ते मृत होते. होय, डेड. अर्थात तुमच्या गुंतवणुकीने चांगले रिटर्न्स द्यावेत यासाठी तुम्हाला मरायची गरज नाही आहे. आता सेकंड बेस्ट रिटर्न्स मिळवणारे गुंतवणूकदार कोण होते? असे गुंतवणूकदार जे गुंतवणूक करून त्याला विसरून गेले. आता तुमच्या मनात आणखी प्रश्न निर्माण झाले असतील. मी या प्रश्नांची उत्तरे देईन, काळजी करू नका. जिवंत माणसापेक्षा मृत व्यक्तीला अधिक रिटर्न्स कसे मिळू शकतात? तुम्हाला काय म्हणायचंय, तुमची गुंतवणूक विसरा? एक स्पष्टीकरण आहे आणि ते रॉकेट सायन्स नाही आहे. मी हे स्पष्टीकरणात जाण्यापूर्वी फिडेलिटीने अभ्यास केला आहे तो विस्ताराने समजून घेऊ. तर फिडेलिटीच्या ॲनालिस्टने एक गुंतवणूकदारांच्या पोर्टफोलिओचा अभ्यास केला. त्यांनी सर्व पोर्टफोलिओचे रिटर्न्स बघितले आणि नंतर उत्कृष्ट काम करणाऱ्या पोर्टफोलिओजला शॉर्टलिस्ट केलं. आणि मग त्यांनी हा शोध सुरू केला की सर्व पोर्टफोलिओजमध्ये पोर्टफोलिओ ए बी सी का बेस्ट आहे. या सर्व वर्षात अनेक गुंतवणूकदारांच्या पोर्टफोलिओमध्ये कोणताही हस्तक्षेप झालेला नाही हे ॲनालिस्टला कळून आले. सोयीसाठी आपण त्यांना मिस्टर ए बी सी म्हणूया.
अर्थातच तीन ते चारपेक्षा जास्त पोर्टफोलिओजचा अभ्यास झाला असावा. पण मुद्दा हा आहे, एकदा खरेदी केल्यावर गुंतवणूक तशीच राहिली. यामुळे त्यांच्या मनात कुतूहल निर्माण झाले, हे या सर्व अकाउंट्सचे पॅटर्न सारखेच कसे? पुढे अनालिस्टने रिसर्च केल्यावर हे दिसून आले की हे सर्व उत्कृष्ट रिटर्न देणारे अकाउंट्स मृत लोकांचे आहेत. होय, Mister A B C are dead. त्यामुळे त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये कोणतेही ट्रान्झॅक्शन झाले नाही. सेकंड बेस्ट रिटर्न अशा गुंतवणूकदारांकडून आले आहेत जे आपण गुंतवणूक केल्याचे विसरून गेले. या केसमध्ये देखील गुंतवणूकदारांनी विक्री केली नाही. साहजिक आहे, आपल्याला मृत गुंतवणूकदारांकडून प्रेरणा घ्यायची नाहीये आणि आपला पोर्टफोलिओ देखील विसरायचा नाहीये. एखादी गोष्ट जाणून बुजून कशी विसरता येईल? काहीतरी विसरण्याचा प्रयत्न करणे अशक्य आहे. उलट विसरायचा प्रयत्न केला की ती गोष्ट अजून आठवते. तर आपण स्टोरीची दुसरी बाजू बघू. मृत आणि विसरलेल्या गुंतवणूकदारांसारखाच रिटर्न इतरांनी का नाही दिला? त्यांनी केलेल्या चुकांमधून खरा धडा मिळेल. आता तुम्हाला फिडेलिटीचा स्टडी माहीत आहे, तुम्हाला याचा फायदा कसा होऊ शकतो? आता मी माझ्या अंडरस्टँडिंगनुसार काही लर्निंग्स तुमच्यासमोर मांडतो. ह्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही पॉईंट्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की मेन्शन करा. Point one, long term. तुमचा लॉंग टर्म दृष्टिकोन असेल तरच तुम्ही यशस्वी गुंतवणूकदार होऊ शकता. रिपोर्टमध्ये म्हटल्याप्रमाणे मार्केटमधील यश हे बऱ्याच वेळेस मार्केटला टाईम करण्याऐवजी मार्केटमध्ये टाईम देण्यावर अवलंबून असते, ज्याला आपण इंग्रजीत असं म्हणतो spending time in the market rather than timing the market. तुमच्या गुंतवणुकीची वाढ होण्यासाठी आणि बाजारातील चढ उतारांना तोंड देण्यासाठी वेळ द्यावा लागतो. मृत गुंतवणूकदारांनी पैसे कमवले कारण त्यांनी त्यांची गुंतवणूक कधीच सोडली नाही, बाजार खाली असतानाही. Second point, don't panic. तुमचं म्हणणं बरोबर आहे. जेव्हा बाजारात चढ उतार चालू असतात तेव्हा आपली गुंतवणूक स्थिर राहणं कठीण आहे. मृत लोक अधिक रिटर्न्स देतात यात आश्चर्य नाही, बरोबर? मार्केट क्रॅश चालू असताना ते घाबरले नाहीत. युद्ध, साथीचे रोग, निवडणुकीचे निकाल यातलं काहीच त्यांना घाबरू शकले नाही. रोज सकाळी त्यांना कुठल्याही मित्राचा फोन आला नाही जो त्यांना सांगत होता की एखादा बबल बस्ट होत आलाय. तर पॅनिक कसा अवॉइड करायचं? मला एक पाऊल मागे घेऊ द्या. गुंतवणूकदार का घाबरतो हे अनेक प्रकारे स्पष्ट केले जाऊ शकते, परंतु मी लॉस ॲव्हर्जन ही थिअरी तुमच्यासमोर मांडतोय. तर लॉस ॲव्हर्जन ही थिअरी असं सूचित करते की तुम्हाला जो काही प्रॉफिट होतो, त्याचा जो आनंद होतो, त्याच्यापेक्षा त्याच किमतीचा जो लॉस होईल त्याचं दुःख दुप्पट होतं. बरं, पुढे याचा अर्थ असा होऊ शकतो की कठीण काळात गुंतवणूकदार इमोशनल होऊन निर्णय घेतो, जे लॉंग टर्म ग्रोथला रोखू शकते. त्यामुळे जेव्हा लॉस होण्याची किंचितशी शक्यता असते तेव्हा त्रास टाळण्यासाठी गुंतवणूकदार विक्री करतात. अधिक जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचा व्हिडिओ बघू शकता की गुंतवणूकदार कसे पैसे कमवतात. गुंतवणूकदार म्हणून तुम्हाला बाजारातील नॉईज म्हणजेच गोंगाटापासून दूर राहणे आवश्यक आहे. तुम्हाला हे सुद्धा समजून घेण्याची गरज आहे की लॉंग टर्ममध्ये शक्यता हीच असते की बाजार वरच्या दिशेने जाईल. तुम्ही दर्जेदार कंपनीजमध्ये गुंतवणूक करत राहिल्यास तुमचा पोर्टफोलिओ वाढतो पण सरळ रेषेत वाढत नाही. तुम्हाला असं वाटतंय का की मिस्टर एने त्यांचा पोर्टफोलिओमध्ये टॉप रिटर्न्स जनरेट करायला फक्त दोन ते तीन स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट केले आणि ते पण सेम सेक्टरमध्ये? याची शक्यता जवळपास शून्य आहे. आपण अज्युम करू शकतो की त्यांचा एक डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ होता. डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ असणे नेहमीच लाभदायक असते. तुम्ही गोल्डन बटरफ्लाय पोर्टफोलिओबद्दल ऐकलंय? हा एक डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओचं उदाहरण आहे. तुम्ही असंच एक सिमिलर पोर्टफोलिओ बनवू शकता. टॉप पोर्टफोलिओमध्ये विविध इंडस्ट्रीजमधून अनेक स्टॉक्स असावेत. गुंतवणूकदार म्हणून तुम्ही डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ बनवायला शिकले पाहिजे. जर तुमचा ऑलरेडी एक पोर्टफोलिओ असेल तर चेक करा की तो डायव्हर्सिफाईड आहे की नाही. डायव्हर्सिफिकेशनबद्दल बऱ्याच व्हिडिओजमध्ये आम्ही डिटेलमध्ये बोललो आहे. हे portfolio diversification चे आणखी काही उदाहरण आहे आणि यात प्रत्येक कॅटेगरीमध्ये पुढे अजून diversification करायची गरज आहे. आत्तापर्यंत आपण जी काही चर्चा केली आहे ती कंपाऊंडिंगवर येऊन थांबते. लॉंग टर्म दृष्टिकोन, पॅनिक सेलिंग न करणे आणि diversification या तिन्ही गोष्टींची बेरीज केली तर कंपाऊंडिंगपाशी येते आणि हे मॅजिकसारखं काम करतं. कंपाऊंडिंगमध्ये तुम्ही प्रिन्सिपलवर इंटरेस्ट कमवतातच, पण आधी मिळालेल्या इंटरेस्टवर सुद्धा इंटरेस्ट मिळतो. येणाऱ्या वर्षांमध्ये तुमच्या गुंतवणुकीचा बेस वाढतो आणि त्यानुसार तुम्हाला मिळणारे रिटर्नसुद्धा वाढतात. नाही समजलं? मी तुम्हाला एक उदाहरण वापरून एक्सप्लेन करतो. असं समजा की तुम्ही दहा हजारची गुंतवणूक केली आहे आठ टक्के व्याजदरावर, तर पहिल्या वर्षी तुम्हाला दहा हजार आठशे रुपये मिळतील. पण दुसऱ्या वर्षी तुम्हाला आठ टक्के व्याजदर दहा हजारवर नाही तर दहा हजार आठशेवर मिळणार आहे. याचा अर्थ असा की दोन वर्ष संपल्यावर तुमच्याकडे अकरा हजार सहाशे चौसष्ट रुपये मिळतील आणि ही प्रोसेस अशीच कंटिन्यू होत जाते. तुमची गुंतवणूकसुद्धा अशीच वाढत जाते. जसं तुम्ही पाहू शकता, रिटर्न्स कंपाऊंड झाल्यामुळे तुमच्या पोर्टफोलिओची व्हॅल्यू जास्त येते जर तुम्ही सिम्पल इंटरेस्टची तुलना केली तर. पण तुम्हाला तीन वर्षांसाठी एकशे सत्त्याण्णव रुपये जास्त वाटत नसतील तर मला तुम्हाला लक्षात आणून द्यायचं आहे की हे आठ टक्के जास्तबद्दल आहे. आणि बघा का मृत गुंतवणूकदार यशस्वी झाले आणि का तुम्ही तुमची गुंतवणूक विसरली पाहिजे. तुम्ही गेस करू शकता का तुमची गुंतवणूक दहा वर्षांनंतर दुप्पटपेक्षा जास्त होते, अंदाजे एकवीस हजार पाचशे म्हणजेच अकरा हजार पाचशे मिळालेले व्याज कंपाऊंडिंगमुळे आहेत. आणि जर तुम्ही ह्याची तुलना सिम्पल इंटरेस्टमध्ये मिळणाऱ्या आठ हजारची केली तर हे पंचेचाळीस टक्के जास्त आहेत. कंपाऊंडिंग इंटरेस्टबद्दल माहिती जाणून घ्यायला तुम्ही आमचे बाकीचे व्हिडिओज बघू शकता. पण तुमच्यासाठी अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट हायलाईट करतो. जर तुम्ही दहा हजारचीच गुंतवणूक अशीच पुढे चालू ठेवली तर दहा वर्षांनंतर तुम्हाला फक्त व्याजदरात छत्तीस हजार आणि टोटल पोर्टफोलिओमध्ये सेहेचाळीस हजार रुपये मिळतील. आणि ही अशीच अजून पुढे वीस वर्षांसाठी ठेवली म्हणजे टोटल तीस वर्षांची गुंतवणूक, तर तुमची पोर्टफोलिओ व्हॅल्यू एक लाखाच्याही पुढे जाईल. झालं तर मग ही होती आमची फिडेलिटीच्या स्टडीवर आधारित सर्व माहिती की तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ कसा सेल्फ डिस्ट्रक्ट करू नये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर थम्सअप द्या, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग. जर तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा कुठल्याही टॉपिकवर आमचे व्हिडिओज पाहिजे असतील तर त्यांना कमेंट सेक्शनमध्ये नक्की मेन्शन करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Stay tuned.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.